bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे लेखक एम. बी. तोडकर लिखित एक कथा, वरात. बऱ्याच दिवसाच्या प्रयासानं गोपा चव्हाणाच्या मोठ्या म्हणजेच ज्येष्ठ पुत्राला मनोहरला ग्रामसेवकाची नोकरीची ऑर्डर आलेली पाहून घरातल्या साऱ्याच मंडळींना हर्ष झाला. खास करून जवळपासची पाहुणे मंडळी ही तितकीच आनंदून गेली होती. कारण ज्यांच्या लग्नाच्या उपवर मुली होत्या त्यांनी तर देवाच्या दाराला खेटं सुरू करावं तसं हेलपाटं सुरू केलं होतं. कधी मध्यस्था करवी तर कधी पै पाहुण्याकडनं निरोपावर निरोप येऊ लागले होते. कारण तसं चव्हाणाचं घराणं कुलीन आणि पैशा अडक्यानं जरा गरगरीतच होतं. 5 एकर बागायत जमीन, टुमदार बंगला आणि शालीन संस्काराचं घर म्हणून गावात गणना होत असल्यानं जो तो पाहुणा एकाला मागं सारून दुसरा पुढं पुढं करीत असला दिसत होता. बघता बघूच तोवर तुळशी पौर्णिमा झाली आणि चव्हाणाच्या घरी पाहुण्यांची वर्दळ वाढू लागली. दर 18-15 दिवसाला रोज एक स्थळ येऊ लागलं. आता त्यात जरा बऱ्यापैकी स्थळ असलं तर मुलीला पाहण्यासाठी म्हणून गोपाला जावंच लागत होतं. महिना 2 महिने असेच गेले. कधी मुलीला मुलगा पसंत पडत नव्हता तर कधी मुलाला मुलगी पसंत पडत नव्हती, आणि दोन्ही पसंत असली तर देण्या घेण्यात फिसकटत होतं. असं होता होता चांगल्या 25 भर होतील एवढ्या जागा थापटल्या गोपाळदादानं. तशी गोपाळ चव्हाणाची भावकी जरा खडूसच आणि कुजकी तर एक नंबरची. त्यात काही जणांना वाटायचं आपल्या पोरापेक्षा गोपाला पोराच्या लग्नात पैसा अडका सोनं नाणं जास्तीच मिळू नये, तर काहींना वाटायचं सुनबाई आपल्या घराण्यापरीच उजवी असू नये. पण गोपी तरी काय करणार? भावकीला घेतल्या बिगार लगीन पण जुळवता येत नव्हतं. त्यात कधी भावकीला डावलून मुलगी बघाय गेलं तर पाहुणा तिरकं बघायचा आणि तिरकसच बोलायचा. म्हणायचा, एकलंच आलायसा, तुम्हाला कोणी मागं मोहरं नाही काय? जणू पाहुणा गोपाला उपलानी समजायचा. त्यामुळं गोपासाठी इकडं आड आणि तिकडे विहीर असं झालं होतं. ते एकुलते एक पोरग, ते पण नवीन नोकरीमधनं सारखं हेलपाट घालून थकून चाललं होतं. आणि एक दिवस भावकीमधल्याच भीमू चव्हाणानं एक स्थळ गच्च करूनच आणलं.
मनोहरच्या होणाऱ्या बायकोच्या घरी मेटा मारला. पाहुण्याला म्हणाला, काय झालं तरी हे लगीन पक्कच करायचं बघा. अहो असं कसं पक्क करायचं भीमू आप्पा? पाहुण्यांना जड मनानंच विचारलं. कसं म्हणजे? अहो लई मोठी अपेक्षा आहे म्हणून नवऱ्याकडची, ते माझ्यावर सोपवा, मी बघतो सार. फक्त तुम्ही गप्प बसायचं मुलीला बघा आल्यावर. असं म्हणता? पण भसाक दिशी बोलशील आणि आमासनी तोंडगशी पाडशीला. हा असं कसं म्हणता सा, मला काय कळत नाही होय. आणि हे बघा, माझ्या सुने परास लई मिळून असं वाटतेच की मला बी, नाहीतर सारी नाक फुगून हिनवतील की आमासनी. असं म्हणतायसा होय? मग हे पटलं बघा आपलं म्हणणं. मुलीकडचा होकार घेतला आणि भीमराव आप्पा तडक गोपाळाच्या घरी निघून गेला. गोपाला सारं समजावून सांगत म्हणाला, हे बघ गोपा, माणसं चांगली आहेत, पाहुणं पण कुली नाहीत हं. मुलगी अक्षी देखणी आहे बघ, पर जराशी सावळी आहे, पर नाका डोळ्यानं दरदरीत आहे. तुझ्या मनूला नक्की पसंत पडण्यासारखी आहे. तेव्हा उद्याच्या एतवारला बोलावून घे मनूला आणि विषय संपवू जा मनूच्या लग्नाचा. आता आम्ही बी हिंडून हिंडून घाईला आलोय बघ. आता वय तरी आहे आमचं घराघरा फिरायचं. गोपाची कान उघडणी करीत भीम बोलत राहिला. बरं आहे आप्पा, उद्याच्या आयतवारीच निरोप देऊन मनूला बोलावून घेतो आणि मनू आल्यावर निघूया सारीजण. 2-3 दिवसानंतर येणाऱ्या रविवारी मनूला बोलावून घेतलं. नेहमी एसटीनं जाणारी मंडळी आज जीप गाडीवर स्वार झाली. लग्नाचा बेत पक्का करायच्या इराद्यानंच सारी नटून बसली होती. म्हणजे 8-10 जण जीप गाडीमध्ये मेंढरं कोंबल्यागत कोंबली. सकाळचं 10 वाजून गेलं होतं आणि देवाचं नाव घेऊन जीप गाडी समापूरला जाती झाली. 20 मैलाचा अंतर पार करून नदी पल्याडच्या समापूरला जीप गाडी निघाली खरी, पण निम्मा अर्धा रस्ता पार केला आणि खार खार करीत गाडीचा गेअर अडकला आणि जीप गाडी अखेर बंद पडली. ड्रायव्हरनं बराच प्रयत्न केला पण इलाजच खुंटला. तवा म्हणाला, उतरा सारी गाडीमधनं. भीमराव आप्पानं ठरवलेली जीप गाडी, त्यामुळे त्यानं ड्रायव्हरला झापतच विचारलं, अरे लेखा, आधी तपासून घ्यायचं नव्हतं का गाडीला? बघ की आणि जरा प्रयत्न करून चालू होत्या काय? नाही आप्पा, याला आता मिस्त्री दावाय पाहिजे बघा. हात तिच्या मारी सारा घोटाळा केलाच बघ.
अप्पा आता असं करा, थोड्याच वेळात संभापूरला जाणारी एसटी येईल मागणं, त्यातनं जावा सारी, ते आम्ही बघतो, लई शिकवू नकस. आणि तावा तावानं गाडीत बसल्या साऱ्यासनीच उतरायला सांगितलं. थोड्या वेळात मागून आल्या एसटीमधून सारी समापूरला निघून गेली. पाहुण्याच्या घरात पोचायला दुपार टळून गेली होती. त्यामुळं पाहुणा म्हणाला, लई येळ लावला आप्पा यायला. काय करायचं, कायम एसटीनं प्रवास असतोय आमचा, आणि कुठनं आज बुद्धी सुचली बघा, भाड्यानं जीप गाडी ठरवली तर ती निम्म्या वाटतल्यावर बंद पडली. तवा मग एसटी धरूनच पोचलो इथं वर. ठीक आहे, आता येळ दवडीत बसू नका, पाणी बिनी घ्या, थंड सरबत घ्या सारी जण, म्हणजे जरा ताण कमी होईल बघा आप्पा. बरं आहे बरं आहे असं म्हणत साऱ्याने खळखळून चुळाभरीत तोंडावर पाणी मारलं. अंगणामध्ये दोन चार भरल्या बादल्या रित्या करीत हातपाय धुतलं आणि चालून दमल्यागत सारी पाहुण्याच्या सोप्याला हुश्य करीत बूट टेकू लागली. चहा पाणी सरबत उरकलं. दुपार टळून गेल्यानं सारी भुक्याजलेली दिसत होती. तवर कांदे पोह्याच्या प्लेटा नवऱ्या मुलाकडच्या माणसाच्या हाती सुपूर्द करीत म्हटलं, बरं का पाहुणं, पोहे आमच्या मुलीनं म्हणजे शालूनं बनवल्यात बघा. साऱ्यांनी कांदे पोहेवर ताव मारला आणि पुन्हा एकदा चहा आला. आणि चहा पाणी आवरल्यावर मग भीमराव अप्पानंच विषयाला सुरुवात केली. हां, आता पाहुणचार बेस झालाय. आधी मुलगी दाखवायचा कार्यक्रम करून मग पुढला लग्न जुळवायचा विषय घेऊया. बरं आहे आप्पा असं म्हणून मुलीच्या वडिलांना स्वयंपाकघरात डोकावत सांगितलं, घेऊन या शालूला बाहेर. तशी नुकतीच पोलक्यामधनं साडीवर आलेली शालू कशीबशी साडी आवरत सोप्यात दाखल झाली. ह म्हणू बोल की, काय विचारायचं असेल कुणाला तरी विचारा की, असं म्हणत आप्पानं सुरुवात केली. अखेर मनूच्या वडिलानं गोपानं मुलीला प्रश्न विचारला, बाळ नाव काय तुझं? माझं नाव शालन आहे. शिक्षण कुठवर? मॅट्रिक पोतूर शिकली आम्ही. म्हणजे मॅट्रिक झाली नाही का? दबक्या आवाजात मध्येच मनू बोलून गेला. नाही. बरं, स्वयंपाक येतोय काय सारा? वय, जमतंय स्वयंपाकामधलं सारं. ठीक आहे ठीक आहे असं म्हणून गोपानं मुलीला जाण्यास सांगितलं. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लग्न ठरवायचा आणि मानापमानाचा विषय सुरू झाला. भीमू आप्पानं सुरुवात केली. हां बोला बोला पाहुणं, कसं कसं जमवायचं ते घडाघडा सांगा साऱ्यासमोर.
आता मुलाकडची काय अपेक्षा हाय ते कळल्याबिगर आम्ही काय सांगणार? तवा आप्पा तुम्हीच काय तो निर्णय घ्यायला सांगा पाहुण्यासनी. राजारामनं म्हणजे मुलीच्या वडिलानं मुद्दा मांडला. खरं आहे तुमचं राजाराम पाहुणं. बोल गोपा, काय ते लगीन जमायच्या बेतानं सांगून टाक बरं. आप्पानं दमातच सांगितलं. बघा की आता नवरा मुलगा नोकरदार, चांगली शेती भाती हाय, त्या मानानं मानपान व्हायला पाहिजे की. म्हणजे खुल्लं बोल की गोपा, असं आड पडद्यानं बोलून कसं चालेल? आप्पानं सूर ओढला. माझं तर मत हाय नवरा नवरीला 20 भर तोळं सोनं घालून दुई अंगानं लगीन करून द्या जावा. गोपा धडाक्यानं बोलून गेला. एवढं काय मला पेलायचं नाही बघा आप्पा, आता तुम्हीच काय ती मध्यस्थी करा बघा. असं म्हणता होय राजाराम? मग हे बघा, गोपा बोल म्हणाला तर बोलतो. बोला आप्पा बोला. गोपानं होकार देत सांगितलं. हे बघड्या गोपा, पाहुण्याच्या परिस्थितीवरनं सांगतोय बघ. गोपा, मुलीला मनी मंगळसूत्रानं मुलाचा मानपान होईल असं काहीतरी करून राजाराम लगीन करून दिलं बघ लेकीचं. पर आप्पा एवढ्यावर कसं भागायचं? काल तुम्हासनी सांगून ठेवलं होतं आणि असं भसाक दिशी कसं बोलतायसा? मला काय हे तुमचं वागणं पटलं नाही बघा. गोपा नाराजीतच म्हणाला. मग बघा जावा तुमचं तुम्ही बापल्याक, दोघं जण मिळून ठरवा जावा लागीन. आणि आत्ता पावतर 25 स्थळं झाली, एक पण जुळलं नाही. आणि आत्ता पुन्हा पुढली स्थळं हुडकत फिरायला आम्हासनी काय जमणार नाही. भीमू आप्पा जरा तावातच म्हणाला. त्यामुळं गोपानाना आणि त्याचा मुलगाही बुचकाळ्यात पडले. भावकीला डावलून निघून जाणंही उचित नव्हतं. अखेर हो ना हो ना करीत जेवढं मिळेल त्यात समाधान मानून मनूच्या आणि शालूच्या लग्नाची सुपारी फुटली एकदाची. लग्नाच्या याद्या लिहिण्यासाठी भीमू आप्पानं आणि राजारामानं आधीच तयारी करून ठेवली होती. याद्यांचं काम फत्ते झालं आणि मग भीमू आप्पानं मोठ्या आविर्भावातच राजारामला सांगितलं, हा पाहुणं लई येळ लावू नका असा, आता मंडळीच्या जेवण खाण्याचं बघा. लगोलग मागल्या परसदाराला इटांच्या 3 चुली मांडण्यात आल्या. शिरा भात आमटीचा बेत ठरल्यासारखा पार पडला. तिन्ही सांज होत आली होती आणि समापूरहून जिल्ह्याला जाणारी एसटी थोड्याच वेळात दाखल होणार, त्यामुळं साऱ्यांची पळापळ सुरू झाली. आणि अखेर पळापळीत सायंकाळच्या 7च्या गाडीला पाहुण्यांची रवानगी करण्यासाठी म्हणून एसटीच्या स्टँडवर दोन्हीकडची पाहुणे मंडळी दाखल झाली.
एसटी यायला अजून अर्धा एक तास अवकाश होता. तिन्ही सांज टळून गेली होती. अंधार दाटू लागला होता. तसा गोपानानाच्या आणि मनूच्या मनात ही अंधारानं शिरकाव केला होता. एसटी येण्याची वाट पाहता पाहता गप्पा गोष्टी चालूच होत्या. तेवढ्यात त्याच गावातील एका श्रीमंत घराण्याच्या जोडप्याची वरात स्टँड जवळून जाऊ लागली. वरातीचा बँड, नवरा नवरीच्या बैठकीची जीपगाडी सजवून बनवलेला रथ, झांज पथक आणि सारा लवाजमा ही गोपानानासह मनूचं लगीन ठरवाय आलेली भावकी अवाक होऊन पाहत राहिली. पण त्या समापूरच्या वरातीनं शालू आणि मनूच्या लग्नाला खोडा घातला. गोपानाना संग आलेल्या भीमूआप्पाच्या लेकानं पाण्यात तीर मारावा तसा एक तीर मारला. तो तीर गोपानानाच्या आणि मनूच्या काळजावर आदळला गेला. खोडसाळपणानं तो बोलून गेला, ह्याच्या माईला हा बाबा बाबा, केवढी ही देखणी आणि दांडगी वरात म्हणायची. असल्या वरातीच्या खर्चात आमच्या मनूसारख्याची 10 लग्न झाली असती, होय का नाही गोपानाना? तसा गोपानाना आणि मनू यांचा पारा चढलाच. पण लगीन कार्य तोंडावर असल्यानं दातात जीभ दुमडून गप्प राहिल्याशिवाय पर्याय नव्हता दोघांपुढं. त्यामुळे धुमसणारे शब्द कानावर पडलेले असून सुद्धा गप्प बसणं भाग पडलं. थोड्याच वेळात एसटी आली आणि पाहुणे मंडळींचा निरोप घेऊन सारे आपल्या गावी पोचली. रात सारी गोपानाना आणि म्हणून विचारानं बेभान होत घालवली. आपलं एवढं चांगलं असून पाहुण्यानं आणि भीमूआप्पानं गंडवल्याची खंत उरी बाळगूनच रात कशी बशी काढली त्यांनी. आणि सकाळी उठून आवरावरी करीत म्हणून बापाला ठणकावून सांगितलं, मला लगीन करायचं नाही त्या समापूरच्या मुलीसंग. हे लगीन मोडलं म्हणून सांगावा धाडा जावा, आणि जोर जबरदस्ती कराल तर जीवाचं बरं वाईट करून घेईन बघा नाना. असं म्हणीत बॅग पाठीला लावली आणि उपाशी पोटीच नोकरीसाठी म्हणून पाय आपटीत निघून गेला तो. इकडं गोपाच्या घरात सारी सुतक झाल्यासारखी भंजाळून वावरी लागली. गोपानानं उजाडायला भीमराव अप्पाला निरोप धाडून बंगल्यावर बोलावून घेतलं. सांगितलं, अहो आप्पा, मनू रागानं सांगून गेलाय, त्याला त्या समापूरच्या काल ठरवल्या मुलीशी लग्न करायचं नाही म्हणतोय बघा. हे लगीन मोडायचं अशी धमकी देऊन गेलाय आप्पा. आता कसं हो करायचं? मला काय बी सुचना झालंय. तुम्ही काय तो मार्ग काढा बघा आप्पा. अरे गोपा, गाव शान घालेल की रे तोंडात तुमच्या बी आणि माझ्या बी. आणि या पोरीच्या आयुष्याची काय वाट लावायची का काय? तिनं काय घोडं मारलंय तुमचं?
आणि पाहुणं काय गप बसत्याल काय गोपा? लई तयारीची माणसं आहेत बघ ती. पैसे अडक्यानं थोडी कमी असतील पर ताकदीनं लई वंगाळ आहेत. चांगली 50 भर घरांची भावकी आहे त्यांची. फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही ते, तुला बी आणि मला बी. मग आता कसं करूया? काय करू नका, गुमान ठरल्याप्रमाणे लगीन उरका जावा आणि मोकळं व्हा जावा. पर ते पुहार आहे काय पाहिजे ना? ऐकेल की, काय करतय ना ऐकून? नाही आप्पा, जबरदस्ती केली तर जीवाचं बरं वाईट करून घेईन अशी धमकी देऊन गेलाय म्हणू. आणि खरंच काय बरं वाईट करून घेतलं तर हो. अहो एकलं पोर आहे पोटाला. मग द्या जावा निरोप पाहुण्यासनी लगीन मोडलं म्हणून. उसाचा टाकतच आप्पा बोलला आणि आलेला चहा न पिताच रागानं निघून गेला. गोपाचं काळीज धडधडू लागलं. आता पुढलं कसं निस्तरायचं आणि कुणाकडनं निरोप धाडायचा विचार करू लागला त्यो. तेवढ्यात गोपाच्या चुलत भावाचा थोरला पोरगा रंगा काहीतरी कामाच्या जुळणीनं गोपाच्या बंगल्यावर दाखल झाला पाहिला. गोपानाचा उतरला चेहरा पाहत त्यो म्हणाला, काय हो गोपानाना, लई नाराज दिसतायसा? तसं गोपा सावरून बसत म्हणाला, अरे रंगा, लई बाका प्रसंग ओढावलाय बघ माझ्या घरावर. का हो, काय झालंय? आता मनू नोकरीवर आहे, रानात बी औंदा बक्कळ पिकलंय आणि तुमच्यावर काय वाईट प्रसंग आलाय? मनूच्या नोकरीचं काय संकट आलंय काय काय? नाही रे बाबा, तसलं काय बी नाही. मग सांगा तरी काय झालं एवढं हिरमुसायला? अरे तुला ठावं नाही का, काल आमच्या मनूचं लगीन ठरवून आलोय आम्ही. वय, लगीन ठरवून आल्याचं रात्रीच कळालंय बघा मला. अरे हे लगीन मोडायचं मला मंजूर नाही हे लगीन, असं म्हणून सांगून गेलाय. असं कुठं घडलंय का नाना? एकदा याद्या करून लगीन गच्च केलं का कुठं मोडत्यात होय नाना? परत्या म्हणून सांगितलंय हे लगीन नाही मोडलं तर मी काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईन म्हणून धमकी देऊनच गेलाय मनुबान. मग हो नाना, हे लई वंगाळ झालं बघा. आता तुम्ही काय निर्णय घेतला या भानगडीत? मग काय निर्णय घेणार? मी पोराच्या होला हो म्हणण्याशिवाय काय पर्याय आहे का माझ्याकडे? ते बी खरंच आहे म्हणा. मनू ठीक असला तर मोहरं किती बी लग्न जुळतील बघा. बरं, भीमराव अप्पाच्या कानावर घातलाय का ह्यो विषय? वय, त्यासनी सकाळी सांगितलंय बघ. मग काय म्हणाले आप्पा?
ते काय म्हणणार दुसरं, रागानंच निघून गेलाय आप्पा. मग आता काय करावं म्हणतासा? रंगा, आता तूच काय तो निर्णय घे जा आणि ह्या कोड्यातनं सोडू बाबा मला. नाना, बघतो मी काहीतरी, असं म्हणून रंगा निघून गेला आणि तासाभरातच घरच्यांशी सल्ला मसलत करून माघारी गोपा नानाकडे येऊन म्हणाला, नाना, मी जाऊन सांगून येतो पाहुण्यासनी लगीन मोडलं म्हणून. अरे एकला जाणार आहेस तेव्हा काहीतरी विचार करून जा, नाहीतर संघ कुणीतरी जोडीदार तरी घेऊन जा. माणसं लई वंगाळ आहेत म्हण आणि त्यांची भावकी पण लई वांड आहे म्हण, असं आप्पाकडनं कळालंय बघ. नाना, तुम्ही काळजी करू नका, कुणीतरी घेऊन जातो संगतीला. बरं आहे, असं म्हणून रंगा संगतीला एक जोडीदार घेऊन समापूरला रवाना झाला. राजारामच्या दारात अल्ला पाहुणा पाहून राजारामनं जरा दुचितच होत विचारलं, कोण्या गावचं पाहुणं म्हणायचं? मी मुरुंगवाडीवरनं आलोय, मनूचा चुलत भाऊ रंगा आहे मी. असं म्हणताच राजाराम मनात चराकलाच. काल तर शालूचं लगीन ठरवून गेल्यात ही मुंगुरवाडीची मंडळी, आणि आज लगेच पाहुणा दारात बघून राजाराम दचकूनच म्हणाला, या आत या की सोप्यात. नाही, आम्ही जरा गडबडीतच आहे बघा, थांबत नाही आता. का, कसली गडबड आहे? अहो पाहुणं, काल लगीन ठरवून गेल्याला मान्य नाही आमच्या मनूला. असं कसं म्हणता पाहुणं? याद्या झाल्यात या, सारं सारं ठरलं या, आणि हे आणि काय खुळ्यासारखं बोलायला लागलाय? ते मानपानाचं मान्य नाही म्हण मनूला, त्यावरनं म्हणून लग्नाला नकार दिलाय बघा. म्हणजे लेकीच्या आयुष्याचं खोबरं करायचं ठरवलं का काय पाहुण्यानं? ते काय असेल ते त्यांनाच ठाऊक बघा. आणि म्हणून धमकावून सांगितलंय, जोर जबरदस्ती कुणी करल तर जीवाचं बरं वाईट करून घेणार म्हणून. मग काय म्हणणं तरी काय हाय पाहुण्यांचं? मानपान वाढवून मागतोय म्हणू, अशी चर्चा ऐकली आम्ही मनूच्या वडिलाकडनं. बरं आहे, तुम्ही जावा, आम्ही बघतो काय मार्ग निघतोय का काय त्यो. बरं आहे, असं म्हणून रंगा आणि त्याचा जोडीदार चहा पाणी न करताच राजारामच्या घरनं निघून गेले. माळी घरातनं डोकावून शारदा म्हणजे राजारामच्या पत्नीनं सारं संभाषण ऐकलं आणि देवाऱ्यावर माता बडीवला.
नशीब फुटलं माझ्या शालीचं असं म्हणून धाय मोकायला लागली. तसा शालूनं पण गहिवर घातला. दोघींना शांत करीत करीत राजाराम म्हणाला, ए शारदे, शारदे गप्प बस, एवढ्यावर संपत नाही यो विषय, अजून लई पाणी उतरायचं आहे डोसकीवरनं. शारदाला धीर देणारा राजाराम पण मनात पुरता खचलेलाच होता, पण सारी खचतील म्हणून सावरत होता. येणारा रविवार गाठून वेळ न दवडता चार माणसं संगतीला घेतली आणि तडक मुरुंगवाडी गाठली. आज रविवार सुट्टी असल्यानं मनूही नोकरीवरनं गावी आला होता आणि साऱ्यांची पुन्हा बैठक झाली. मानपान वाढवून द्यायचं राजारामनं कबूल केलं आणि सारी लग्नाच्या जुळणीला लागली. राजारामनं घरी आल्यावर साऱ्यांची समजूत काढली आणि पेटत्या आगीचा एकदाचा धुळा खाली बसल्यागत सारी शांत झाली. मग आता राजारामनं मानपान वाढवायचा होकार दिला खरा, पण पैशाची जुळणी कुठून आणि कशी करायची? लगीन तर 3 आठवड्यावर येऊन ठेपलेलं. 2-4 दिवस विचारानं राजारामचं डोकं अगदी सैरभैर झालं. आणि मग एक दिवस अचानक राजारामला चक्कर येऊनच तो जमिनीवर आपटला. सारी घाबरून गेली. राजारामच्या भावाने आणि मुलांनी ताबडतोब कोल्हापूरच्या मोठ्या दवाखान्यात ॲडमिट केला. तपासण्या झाल्या. सर्व तपासण्याअंती राजारामला माइल्ड अटॅक आल्याचं डॉक्टरांकडून समजलं. आता लगीन 15 दिवसावर आल्यालं आणि राजाराम ॲडमिट म्हटल्यावर सारा घोटाळाच. तरीही राजारामच्या भाच्यानं म्हणजे शरदनं दवाखान्यातली राजारामची व्यवस्था पाहिली. राजारामला जरा बरं वाटू लागल्यानं 4-5 दिवसात डिस्चार्ज घेऊन घरी आणलं आणि पुन्हा लग्नाची तयारी सुरू झाली. दरम्यान शरदनं सारा बंदोबस्त नीट लावून घेतला. राजाराम सांगेल त्याप्रमाणे सारी तयारी जय्यत केली. पण या साऱ्या भानगडीत शरदच्या वर्तणुकीचा आणि आपुलकीचा शालूला आदर वाटत गेला. शरदच्या आणि शालूच्या मनाची पकड घट्ट होत चालली. दोघंही एकमेकाला जवळून ऐकू व पाहू लागली. शरदलाही शालूबद्दल सहानुभूती वाढत गेली, पण त्या सहानुभूतीमध्ये आणि शरदच्या जवळीकीमध्ये कुठे वासनेचा लवलेश दिसत नव्हता. आणि त्या घाईगडबडीत लग्नाचा दिवस उजाडला. पण पाहुणे पुन्हा काहीतरी विघ्न आणून लग्न मोडायचा बेत आखतील म्हणून राजारामच्या भावकीनं 50-50 पैलवानांची फौज वऱ्हाडामधून तैनात केली होती. दोन्हीकडची सारी वऱ्हाड मंडळी कोल्हापूर इथल्या लग्न कार्यालयात दाखल झाली. सुरुवातीला मानपान झाला आणि कार्यालयाच्या डाव्या अंगाच्या मैदानात हळदीचा कार्यक्रम सुरू झाला.
हळदी लागायला सुरुवातीलाच कळसात बसल्या शारदाच्या अंगाला हळदी लावणाऱ्या मनूकडच्या बायासनी शारदाच्या म्हणजे नवरी मुलीच्या आईच्या पाठीवर 2 रुपयांच्या नाण्या एवढ्या पांढऱ्या कोडाचे 2 डाग दिसू लागतात. त्यांनी गाजावाजा न करता भीमराव अप्पांच्या कानात ही गोष्ट सांगितली. तसा भीमू आप्पा चरागलाच. लगबगीनं जेवणाच्या पंक्तीत बसल्या जीप ड्रायव्हरला गाडीत बसायला सांगितलं आणि नवरा मुलगा, त्याची बहीण, गोपा नाना, मनूची आई आणि आप्पा अशा 7-8 जणांना जीप गाडीत घालून पसार केलं. जेवणाच्या पंक्ती जाग्यावरच थांबविल्या. पर पंक्तीत बसल्या लोकांना कुठं ठाऊक होतं की नवरा मुलगा पळून गेलाय ते. पंक्तीमधले लोक ओरडतच राहिले. घडल्या प्रकाराची जाणीव नसलेले पंक्तीमधले लोक कुणी आमटी मागत होते तर कुणी भात मागत होते. बघता बघूस्तवर मनूकडलं वराड पांगू लागलं. राजारामकडची मंडळी मनूच्या वराडावर सैतानासारखी तुटून पडू लागली. गावल त्याला ठेचू लागली. कोल्हापूरहून सांगलीला जाणाऱ्या ST गाड्या धुंडाळू लागली. कुणी सांगलीकडची वराड मंडळी हाय असं सांगितलं की झुडपू लागली. तर असा 2-3 तास खेळ सुरू झाला. अखेर मुरुंगवाडीकर पसार झाल्यावर मग सारी शांत झाली. येवाना मुलीकडच्या मंडळींनीच बेत बदलला आणि राजारामनं भाच्याला म्हणजेच शरदला बोलावून विचारलं, शरद, तुला शालन पसंत आहे काय? तसा शरदनं पण होकार दिला आणि शरद संग शालूच्या लग्नाचा कार्यक्रम ठरल्या मुहूर्तावर पार पडला. समापूरच्या एका श्रीमंताच्या वरातीनं शालूच्या जीवनाचा खेळ बदलला आणि मनूऐवजी शरद संग शालनचा सुखाचा संसार थाटला गेला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.